नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
धनगर समाजाला आदिवासी समाजातून आरक्षण देण्याचा घाट घातला जात असल्याने आदिवासी समाजात तीव्र नाराजी पसरली आहे. या विरोधात आमदार शिरीषकुमार नाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवले असून कुठल्याही इतर समाजाला आदिवासी समाजात समाविष्ट करण्यात येऊ नये अशी स्पष्ट भूमिका आमदार नाईक यांनी घेतली आहे. निवेदनात म्हटले आहे की आदिवासी समाजाला संविधानिक स्वतंत्र आरक्षण मिळाले. हा समाज अजूनही मागासला असून समाजाचे सण, उत्सव, चालीरीती, रूढी, परंपरा अन्य समाजापेक्षा भिन्न आहेत. आदिवासी समाजाला विशेष बाब म्हणून आरक्षण देण्यात आले. याकरिता कुठल्याही इतर समाजाला आदिवासी समाजात समाविष्ट करू नये. इतर समाजाला त्याचे स्वतंत्र आरक्षण द्यावे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांना स्वतंत्र निवेदन देऊन आदिवासींच्या आरक्षणात कुणालाही सामावून घेण्यात येऊ नये असे स्पष्ट केले. अनुसूचित जमातीच्या सूचीत धनगर शब्द नाहीच. धनगर ही जात आहे, जमात नाही. मुंबई उच्च न्यायालयाने नाकारल्यानंतरही राज्य सरकार धनगर समाजाचा अनुसूचित जमातीच्या सूचीत समाविष्ट करण्यासाठी धनगर धनगड एकच असल्याचा GR कसा काढू शकेल असा आक्षेप घेण्यात आला आहे.